उशीर झाला आणि उद्या आईचं वर्षश्राद्ध असल्यामुळे मी घरी थांबणार होतो. गाड्या बिड्या सगळ्या काढून द्याव्या लागतात आणि मग निघावं लागतं. प्रथमतः ज्यांनी चार वेदाचं सार गाथ्याच्या रूपाने तुमच्या माझ्यापर्यंत आणून सर्वांना परमार्थाचं ज्ञान उघडं केलं, त्या तुकोबारायांच्या सानिध्यामध्ये आपण बसलो. थोडंसं खांद्यावरचं ओझं डोक्यावर ठेवा. कळलं का? नाही कळलं? डोक्यावर पदर असतो, डोक्यावर, बाकी नाही, दगड नाही ठेवायचे. आपण ज्यांच्या सानिध्यामध्ये, फार मोहिनी व्यक्ती आहे, फार मोहिनी व्यक्ती, कारण त्याला काळ सुद्धा घाबरत होता, एवढं मोठा माणूस आहे. काळ काळ जो काळ जगाच्या समोर वाकत नव्हता. घ्या पदर याच्याकरता घ्यायचा असतो की आपल्या नवऱ्याचं आयुष्य धर्म मंडपामध्ये वाढत असतं आपल्या धर्मसिद्धीने, म्हणून डोक्यावर पदर घ्यायचा असतो. सांगू तुम्हाला पुढे जाऊन.
या पदराची ताकद एवढी मोठी आहे, पदराची ताकद एवढी मोठी आहे जे पांडवांच्या घरी आणि एक पूजा करत असताना कोणती मातेला पाहिलं, गजांत लक्ष्मी पूजन होतं आणि त्याच्यामध्ये मातीचा हत्ती करून ठेवलेला होता आणि हत्तीला पाहिलं भीमदादांनी. भीमदादांनी विचारलं, आई तू काही साध्या सुध्या माणसांची आई नाहीये, अगं 5 पांडवांची आई आणि हत्ती एवढा मातीचा हत्ती. म्हणली बाबा हत्ती लागतो खरा, पण जंगलातला हत्ती कुठून आणू मी? पण ते हत्ती घरात राहील का? ते म्हणलं आई जंगलातला सोड, या जगामध्ये एक सगळ्यात मोठा हत्ती आहे, तो ज्याच्याकडे 222 पद आहे ना त्याच्या हातात आहे, त्याच्या ताकदीत आहे, त्याच्या ताकदीत. कोणाकडे 222 पद आहेत? <laughs> कोणाकडे 222 पद आहेत? आपल्याकडे 2 पद असं तरी बरगड्यात आणतोय माणूस. साधं ग्रामपंचायत शिपाई जरी असला तरी तो म्हणतोय मी फाईल नेल्याशिवाय सरपंच सही सुद्धा करत नाही. <laughs> काय गर्व आहे. पण त्याच्याकडे 222 पद आहे, पण त्यांनी सुद्धा एक नालायकपणा केला, म्हणून त्याच्या सगळ्या अंगाला भग पडली. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा. काय होतं, सत्ता संपत्ती आणि प्रतिष्ठा एकत्र आल्या की माज येतो माणसाला, आणि याच्यातलं एक जरी कमी झालं का उतरलाच. या 222 पदावाल्यांकडे एक हत्ती आहे, त्याचं नाव आहे ऐरावत. आई या जगातला सगळ्यात श्रेष्ठ हत्ती तो आहे आणि मी तो